जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम. मी प्रमोद शिंदे, sambhaji briged मुंबई प्रवक्ता. माझ्यासोबत आज आहेत संभाजी ब्रिगेडचे मुंबई उपाध्यक्ष श्रीकांत गिरीजी, मुंबई उपाध्यक्ष संदेश धामणकरजी, स्थानिक इथले उत्तर मुंबईचे जिल्हाध्यक्ष अशोक गुप्ताजी आणि संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारी रवी शिंदे आणि अक्षय पांडेजी आहेत. आज आम्ही इथे एका महत्वाच्या मुद्द्यावर इथे बोलायला एकत्र आलेलो आहोत. आता नुकताच अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी जो अर्थसंकल्प जाहीर केला होता तो संपूर्णपणे शेतकरी, कामगार, कष्टकरी, अल्पसंख्याक यांच्यासाठी खूप निराशाजनक आहे. आणि या अर्थसंकल्पातून एवढं पण कळलं की जो लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रातून जो मोठा फटका नरेंद्र मोदी सरकारला पडलेला आहे त्याचा त्यांनी बदला घेतला असंच दिसून येते. कारण महाराष्ट्राला त्यांनी पूर्णपणे टाळलेलं आहे, महाराष्ट्राला पूर्णपणे त्याच्यामध्ये काही दिलेलं नाही आहे. महाराष्ट्रासाठी हा पूर्ण निराशाजनक आहे अर्थसंकल्प. त्यामुळे प्रदेशाध्यक्ष आमचे संभाजी ब्रिगेडचे मनोजदादा आखरे यांनी अगोदरच या अर्थसंकल्पाचा जो निषेध केला होता आणि त्यातल्या त्यात आज आमच्या उत्तर मुंबईमध्ये इथले खासदार हे भाजपचे आहेत, ते हा अर्थसंकल्प कसा चांगला आहे हे सांगण्यासाठी जे जे उद्या उत्तर मुंबईमध्ये कांदिवलीमध्ये येणार आहेत आणि तो कसा हा जो कार्यक्रम आहे हाच आम्हाला हा जनतेला फसवणारा आहे असं वाटतं, जनतेची दिशाभूल करणारा आहे असं वाटतं. त्यामुळे sambhaji briged हा कार्यक्रम उधळून लावणार आहे. sambhaji briged या कार्यक्रमाचा निषेध करतं आणि खासदार पियुष गोयल यांना आम्ही काळे झेंडे लावून संपूर्ण कार्यक्रम हा कसा दिशाभूल करणार आहे, कसा फसवणार आहे हे आम्ही उद्या दाखवणार आहोत. sambhaji briged या कार्यक्रमाचा निषेध करतो, परत एकदा सांगतो. आणि एवढंच बोलून मी जनतेला पण सांगतो की या कार्यक्रमाचा सगळ्यांनी विरोध करावा आणि कार्यक्रमाचा निषेध करण्यासाठी एकत्र यावं. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम.